33 कोटी देवामध्ये ज्याचं देव नाही, एकही देऊळ नाही, पण प्रत्येकाच्या हृदयामध्ये देव म्हणून आहे, ते छत्रपती शिवरायांनी तुमच्या आमच्यामध्ये जी ऊर्जा निर्माण केली स्वातंत्र्यासाठी, आज आपण त्याला तसे जागतो का, तसे वागतो का? कारण 18 पगड जातीची लोक त्यांनी सांभाळली. तुम्ही आम्ही नको त्या गोष्टीमध्ये अडकलो होतो, माझा विषय नाही सांगायचा. पण ह्याच्यासाठी देवाने तुम्हाला आम्हाला बुद्धी दिली नव्हती. कदाचित वेगळ्या पक्षाचे असू, वेगळ्या आडनावाचे असू, वेगळ्या जातीचे असू, पण तुम्ही आम्ही आज हे हिंदू राष्ट्र आहे, भारत आहे ना, तुम्हाला सांगू का, भारत हा देश नाही, नीट लक्षात ठेवा. भारत हा देश नाही. अरे अख्ख्या जगाची लोक इथं हे संस्कार शिकायला येतात. भारत ही एक देश नाही, भारत नावाची एक संस्कृती आहे, जगावर राज्य केल्याशिवाय राहणार नाही. भारत माता की. आज आपण त्या हिंदू धर्मामध्ये जगतो ना दादांनो. आज तुमच्या आमच्या काळातले इथे बरेच फौजी आहेत, मला असं कळालं, बरेच फौजी आहेत. म्हणून त्या हिंदू धर्माचं कार्य तुम्ही आम्ही सुद्धा केलं पाहिजे. आम्ही जीवनामध्ये जगद्गुरूंना, नरेंद्राचार्य महाराजांना गुरु म्हणून का स्वीकारलं? कारण हिंदू धर्माचे रामानंदाचार्य येत असते. त्या धर्माच्या वाट्यावर त्यांनी धर्माचा झेंडा हातात घेतलाय. आज बांगलादेशमध्ये हिंदूंची जेव्हा हत्या चालली होती, कुणीतरी नरेंद्र महाराजांचं ट्विटर वाचलं का? मोदी सरकारला चॅलेंज दिलं होतं, तो वाद तुम्हाला मिटवता.